आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतील तुर्भे पोलिसांकडून मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त रस्त्यावर, तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील तुर्भे पोलीस ठाण्याच्या वतीनं मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. मध्यरात्री सुरू केलेल्या या कोम्बिंग ऑपरेशनसाठी स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. तर ठाणे बेलापूर मार्गावरून जाणाऱ्या गाड्या, विशेषतः दुचाकी स्वारांची यावेळी कसून चौकशी करण्यात आली आहे.
सध्या तुम्हाला माहिती आहे, देशभरात चालू असलेल्या घडामोडींमुळे मुंबई आणि MMR region alert मोडवर असून त्या अनुषंगाने Navi Mumbai Police आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये माननीय CP sir, DCP सरांच्या आदेशाने आपण कॉम्बिंग ऑपरेशन राबवत आहोत. सध्या आपण तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 20 अधिकारी आणि 120 अंमलदार सध्या कॉम्बिंग ऑपरेशन राबवत आहेत. आपण त्याच्यासाठी वेगवेगळ्या टीम केलेल्या आहेत आणि प्रत्येक एक 20 आपण त्याच्यामध्ये टीम केलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक टीम प्रत्येक ठिकाणी आता सध्या कार्यरत आहे.